काय चाललंय सासू सुनच इथं ठुक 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 ठुक. आय
चाललाय गाठ्या गुट्याचा चहा प्यायचा.
होय का? आय काय चालती हा?
बेसन बेसन
बेसन चालती होय.
हं.
आयला म्हणजे काय तर आज हाय, आज वाढायते काय मग आज बी?
आज वड्या आता
काय सारख्या सारख्या वड्या ठेवले ते सारख्या सारख्या तुम्हाला वड्या येत्या.
हा,
वड्या येते.
आणि तुझा काय चहा चाललाय होय?
हो.
हा, तरी म्हणलंच मी.
काय
आई म्हणलीच होती बटर आहे ती बरं का, अजून बटरवाली येईल म्हणली आई. होय आई?
मी म्हणली
मग काय, मग काय म्हणली बटरवाली अजून यायची या.
बटर बोली का मी काय ह्याच्या बोली
आईला खरं हसायला, आई खरं बोलली, आईला खरं हसायला.
आता खरं बोलली आता मला माहिती आहे अं, का मी म्हणली होय ग.
हा, मग काय तू बटर म्हणली काय? बटराचा विषय काढला का मग आजी? होय आई.
तिला म्हणलं झालं वय, तिच्या हातात एकच होतं, तर मी म्हणलं झाली वय बटर.
हा.
बटरवाल्याचा विषय काय?
बटरवाली अजून मागं राहिली म्हणली चप्याची.
हं, म्हणली का ते काय का का नुसता
तीन दिवसातच बटर संपते ती म्हणली. इकडे बघ, इकडे बघ की तू म्हणली का नाही?
व तू म्हणलं संपली, तर मी म्हणलं तीन दिवसातच कशी संपली?
हा, पण तू काय म्हणली बटरवाली अजून चप्याला यायची आहे. तिचं
म्हणली का तरी?
मग काय
नाही म्हणलीच नाही.
तिचं हाय ना पाय ना, तिचं अजून हाय ना पाय ना मागं म्हणले हे चाचा. सगळ्या आपण आपण सगळेच चपितो, तिची एकटी मागं राहते, राहते का नाही?
भाळणं पाळणं म्हणली वय तिचा.
आता तुम्ही कालवा करता की परत ना, म्हणून आधीच बाहेरच घेते उरकून मग चहा प्यायला येते.
होत गेलं
तर आधी आत परत बाहेर मग पुरीसाठी करता कालवा.
गॅसवर करणार तुम्हाला म्हटलं लागा काय थोडंफार चुलीव करत जावा. आय आमची नाही, आमची आईच्या डोक्यात येत नाही ती. सुनून कसं करून घ्यावं कसं नाही. हा, आता चाललंय बाबा बेसन करायचं. रात्री केलं वाड्या, वाड्या संपल्या का?
संपले.
हाताची काय गडी घातली तू?
समजा खाल्ली. ह्या आणायचं की कांद्याची पाठवायचं त्यात घालायचं.
मग हाताची गडी घालती
थोडीशी आणखी मुठभर.
मुठभर नका आणू, चिपट भर आण. आहे का नाही कारभारी?
डबल डबल करण्यापेक्षा एकच करायचं का नाही?
काय
कांद्याची पात वेगळीच, बेसन वेगळंच,
वड्या वेगळ्याच, आग भाज्या दोन तीन पाहिजे त्याच, त्या संग थोडासा भात पाहिजे,
मग काय एवढं खाता का तुम्ही?
आग थोडं थोडं पाहिजे.
हम्म, थोडं.
अशा आमच्या ताईसाहेब म्हणते त्या ग, ऐकलं पाहिजे थोडं. हा,
ठेवा त्या तेलाचा डबा आणून आणता चटका त्यात
आता काय करणार, त्याला गळ्यावर आणलं संपलं.
गाळून आणलं सगळं तेल संप.
हा तेवढं आहे. वापरलं कुणी?
कुणी वापरलं? आपणच वापरलं. काय गावात येते वापरायला? मला पिऊ द्यायची बस गप.
काल किती गाडी खुश होती बाई, काल फलटण नेली.
हम्म.
ह्या टायमाला मी उरकलं होतं.
हॉटेलला नेली नाही खिशातला रुपया घातला त्यात.
हा
नाही त्यातला रुपया घातला खिशातला.
लय बोल नको तू.
हं, लय पण तेवढं दिसतं बोललेलं फक्त, काम केलेलं नाही कधी दिसत.
खिशात खिशातला रुपया नाही. बर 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 बर, असून दे असून दे. खिशातला रुपया नाही घातला का?
हं.
बर बर. नऊ वर्षात माझा रुपया होता की.
होतं की, आम्ही कुठं नाही म्हणलो.
हा.
हं. पोरगी काय करते का तिकडं काय माहित स्वामीनी.
बघा चपीच.
देऊ आहे तुम्हाला एक
आ,
पाहिजे का सांगा की मला.
आणि बटर खाणार आहे होय?
नाही नुसतं चहा पिणार.
का?
बटर संपली का जरा घेतली.
तुझा चहा गोड असेल तर दे मला.
आता प्या, गोड नका प्यायचं.
आता मी मग चहा पिल नाही. आय चालेल गोड होतो. चला उरकायचं या कामावर जायला उशीर होतोय.
जरा पिऊ द्या चहा आय.
चपात्या करताय का भाकरी करताय?
काय माहित मला तर.
हम्म काय तर करा की. लसूण सोललाय काय तिथं?
हम्म.
कोथिंबीर नीट केली दिसती या.
मिरच्या नीट केले ते.
मिरची नीट केलेली, इकडं बेसन चाळलं या. उरका लवकर स्वयंपाकाचं. हा हा नाही तर आता या चहा प्यायला सगळेजण.
एकच करायचं काय म्हणली?
हा
होय, एकच करायचं काय म्हणत होता?
एकच कालवण करायचं म्हणली ती. तुला कसं ऐकायला एवढं लांब काय?
मग अशी म्हणत होती एकच कालवण करायचं.
चहा प्यायचा का तुला?
मला नका चहा.
दोन गोट
पिली की मी.
नाही तुला सहन सातचा चहा पिऊ वाटत नाही, तेवढं खरं आहे.
मग अशी नाही पिली काल
तरी म्हण बटरवाली म्हणली, बटरवाली म्हणली, पण बटरवाली का बटर नाही आणली आहे कसं काय ग?
आवडतो गोड त्या त्यांना आवडत नाही.
काय माहिती. तो त्या डब्यात आहे ती घे बटर.
काय दि ग.
ती काय ती ताईनं दिली ती दोन मला माझं.
हा, मग खाऊ दे तुलाच.
राहून द्या की, तेव्हा की प्या चहा.
द्या की त्याला खाऊ द्या की.
करा परत परत चाय करा आणि खा.
आय म्हणती लागा दी म्हणल्या द्यायचं लाग काय तू बी हे. आई आईसारखी माय आहे का बघ, मन मोकळ्या म्हणती खा म्हणती या. राहून द्या, खाऊन द्या आईला. मग काय कांद्याची पात कशाला करते तुम्हाला वय माग वय? हा
हम्म.
कांद्याची पात नाही त्यात घालायचं
कशात बेसन?
बेसनात.
म्हणजे बेसन वाढतंय का नाही कालवण?
नाही वाढत नाही, लय भारी लागतं.
मग
गाडी आली, गाडी दूध घाल की तेवढं.
हा
कुठं आवाज आला? गाडी इतकी लवकर येते का? सव्वा आठाला चालते.
अगं गाडी नाही आली, ह्याचा ह्याचा आवाज येतोय फ्रीजचा.
आव आवाज
तुला फ्रीज चालू कुठे नाही आली, दिसलीच ती घेत नाही मला दरवाज्यात. आज पातीचं आणि बेसनाचा राडा आहे का नाही होय मलिदा?
पात टाकलं लय भारी लागतं. मग किती म- मस्त लागतं.
हिरवीगार पात आणली आहे.
ही टाकायचं नाही, कांदा नाही टाकायचं, हीच टाकायचं.
शेजव पात काढत नाही ना तुम्ही भाई?
कुठून आणली या?
मग शेजव
चीज कशाला केली?
मोठा कांदा येते ना, त्याची पात आणायची खुडून.
बारकीची नाही आणायची.
बारकीची खोडत बसला तर गेली काय राहायचंय मागं त्याच्या मग त्याला द्यायला.
नाही किती आणली मी मुठभर आणली
हा आणा की पण मोठेच्या ना मोठा कांदा आता ह्याला ठेवायचा आहे मसाल्याला.
कालवणाला तिथे.
तिथनं गोळा करून आणायचं ते कांदा. अजून टब्बर आणला तर मी पण भागेल का नाही?
हम्म तुला काय काम आहे दिवसभर आता?
मला काय दुसरं कामच नाही, तेवढ्यावरच आहे मी.
आहे का नाही काय बटरवाली आहे आई ना पडले बटरवाली खरंच म्हणजे आहे बरं का.
मी नाही बाया नाव काढलं.
मग काय
मी म्हणलं एकच बटर आहे वय, तर ही म्हणलं बटर संपली. म्हणलं लगेच कशी तीन दिवसात संपलं पोत. मी म्हणलं आणि मग तिला दोन दिली
पुत
पोत पोत काय बटाट्याचं पोत आणलंय काय बनवून?
माझ्यापाशी. सर सर उठा.
एवढं पोत आणि पोत
आणि मग ते ब बटाटेवाली येते, बटरवाली येते.
त्या सामान काढून काय काय लागतंय काय काय नाही.
घेतलंय का आता सगळं काढून? हे करायचं दळण टाकायचंय अजून. हे केली का मिरची लसूण भर केलंय. भाजले बघ हाताला कसलं दुखतंय, बांगडी लागली तर बांगडीच ठेवणार आहे, काढू नका. मिक्सर ठेवतो लगदाच निघल्या गत झालं का दुखतंय हो का
अयो बघू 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 थांब. खरंच केला का आय बघाय किती पास दे तिला तो.
मीठ मी टाकलं का नाही ह्याच्यात कोणाच ठेव मिरची
अगं नाही तर अवघड व्हाय नसलच टाकलं. मी तर नव्हती बाय तुम्ही करताना, मी बाहेर होती, मी नंतर आली.
बघ ठसका मारलाय लगेच कळत आलं.
मीठच टाकलं नाही काय माहिती, मीठच दिसलं नाही मला,
बारकं मीठ आणावं लागल संध्याकाळी येताना घेऊन येतो.
ध्यानातच नाही माझे मीठ टाकलं.
बारकं मिठाचं पुडवा जास्त आणतो मी आता. मोठ्या मिठाचं कसं एक्स्ट्रा आणला एक
गट्ट पोट टिप आणते ती छटाकभर नुसतं त्याला दहा वेळा पळते ती गावात.
मसाल्यासाठी आणला
एकदा जाण्याचं कळत नाही.
पोत आणतो आई. हिने कसं बटराचं पोत आणलं होतं <laughs> आणि मला खरंच म्हणली सकाळी बटरवाले अजून चप्याला यायची.
<laughs> बटराचं का पोत आहे होय?
<laughs>
म्हणली का तरी
काय माहिती
काय अरे मला तर काय
तुम्हाला दोघांनाच माहिती.
आ कर बरं ना बटरवाली पडली वय.
तुम्हाला म्हणले असणार असते ते म्हणले म्हणले असणार.
नाही गाय शपथ नाही. आव तिच्या हातात एकच बटर होतं. मी म्हणलं एकच बटर आणले.
न काढ बांगड्या दोन राहून दे.
अहो इथं चुच्च टाकतंय बांगडा येऊन होतं
मग आता बांगड्या हातून कुठं होणार वय.
तिला चान दूध दिलं. ए चान दूध दिलं तिला.
दुखतंयच हाताशी तिथं गेलं की कायच करून देईना मला.
म्हणलं कशात देऊ, गलास घेतला. ती म्हणली गलासात न मला दिसत दी, म्हणून मी गलासात घेतला ओतून माझा दिसतला चा आणि तिला दिला दिसत. आणि एकच बटर तिच्या हातात होतं. मी म्हणलं एकच बटर आहे वेग, म्हणजे हो.
म्हणून म्हणलं बटरवाली कुठे आहे?
आणि मग म्हणली मग पुन्हा दिली.
आणि म्हणली का तू तू आपलं जरा चहाचा फादर होता, आता तिचं फादर बटरवाली यायची अजून
नाही बाया, मी नावच काढलं नाही पण. अयो, नाव तर काढलं का?
पोरगी तिकडे काय करते काय माहिती घरात त्या.
खेळते ती काय करते ती
म्हणली मी नाही, काहीच नाही, ही मुदाम नाटक करतोय.
असं पण म्हणली तर म्हणली काय आपली कर तुझी सूनच आहे की बाचीच आहे की, म्हणली तर म्हणली बटरवाली,
अरे पण म्हणलीच नाही ना.
पण म्हणल्याच नाही तर मग खोटाळा कशासाठी घ्यायचं?
पण जाऊ दे
तुम्हाला बरं वाटतंय म्हणलं म्हणून काय झालं?
तसं नाही ग, पण तसं नाही ग आय, असून सूनच आहे शेवटी.
पण नाही म्हणल्या कोण तर खरं बोलतं का?
म्हणली तर म्हणली काय सून काय खाती होय मी की
टाकू काय म्हणजे मीठ?
अहो मीठ टाकायचं पण त्यात टाकलंय का नाही काय माहिती, तुम्हालाच माहित नाही मीठ टाकलं.
मिठाचं ध्यानात नाही मला, ध्यानातच नाही, तसंच बारीक केलं
खराट झालं तर तुमच्यामुळं झालं या खरं म्हणाय गेलं तर.
टाक जाऊ दे
हाय की नाही?
जाऊ दे, मी सुटतो बाबा.
बटर
नाही तर खराट गुट लागेल.
कसं आहे चला मला उरकायचं अजून.
बटराचा विषय काढल्यामुळं त्यांच्या ध्यानात राहिलं नाही.
हा ते बटराची ठेक म्हणली ठेक ठेक आणि बटरवाली यायची म्हणली, एवढंच म्हणली. असून ती सूनच आहे, एवढं काय म्हणावी ती तुम्ही,
तू खोटं नको बोलू, खरं ते खरं सत्य बोल बोलावा.
पण सूनच आहे म्हणली तर म्हणली का खाती येतो बा.
<laughs>
अरे तर आखरीच वाटायला मी आपल्या पोरीला मी म्हणत होती.
बटरवली म्हणल्या मग पहिला म्हणल्यास त्याला बटरवली नाही आली अजून.
नाही म्हणली त्या गंगश ह्या ह्या नशिबात म्हणली
वरून मलाच म्हणताय हो मला बटरवली आणायला लावते मी, खाताय सगळे, मला बटरवली
हा हा
सगळे. आता मला दिलंय का एक तरी?
म्हणताय होय. तुमचा काल उपवास होता
हं. आणि सगळेजणी खाताय म्हणजे.
ए माझ्या आईला तुझे तू एकटीच खाते का कोपऱ्यात बसून?
काय नाही आता डब्यात खा हो.
होय होय
आणा दुसरा पुडा संध्याकाळ.
तुला का लय हलकट दिसती लागा तू, आईला माहितीच नाही उगाच ती बटरवाली, त्यामुळे तिने बटरवाली नाव पाडलंय तुझं.
त्यांचा स्वयंपाक चालला असतो सकाळी. <laughs>
खरंय खरंय.
सकाळ त्यांचा स्वयंपाक चाललेला असतो, मी आपली खाती गडबडीत जाते आपली बाहेर निघून.
I I बोला ना स्पष्ट, कारण का माहितीये का आय का स्पष्ट बोलायला माहितीये का की भांडण होईल म्हणून आई स्पष्ट बोला ना.
भांडण होईल.
चला झालंय मस्त आता कालवण, आता डाव भरायचा हलायचं.
बेसन कांद्याची पात बघ झाले की पाट्याच्याच केल्या उठून.
भाकरी झाले का?
ते आता चालतंय की फरगडा बटराचा.
<laughs> चला.
<laughs>